फडणवीस यांच्यात खोटं खोटं भांडण सुरू असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं आहे.
मी या विषयावरती काही भाष्य करणार नाही. महाराष्ट्राला सामाजिक शांततेची, ऐक्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. मला असं वाटतं की सकल मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गेल्या अनेक वर्षापासूनची भूमिका आहे आणि मलाही असं वाटतं की सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. त्याच्यामुळे ह्या सर्वांनीच मिळून शांततेने त्याच्यावरती मार्ग काढावा अशी अपेक्षा आहे.
मनोज जरांगे पाटील यांचा कोणत्या आमदारांकडे रोष?
नाही, मला या विषयावरती काय माहिती नाही आणि मी काय विषयावरती बोलणार नाही, ते उचितही ठरणार नाही. माझी पुन्हा पुन्हा विनंती आहे, संबंध आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे जे नेते आपापल्या समाजासाठी आरक्षणाचा आग्रह त्या ठिकाणी धरतायत तो आग्रह त्यांचा निश्चितपणाने योग्य आहे, परंतु कुठल्याही वक्तव्याने परस्परांच्या मनामध्ये कमालाची कटुता होईल असं होऊ नये एवढीच या निमित्ताने विनंती आहे. कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये आमचे ज्येष्ठ विधिज्ञ असतात, तिकडून सुद्धा ज्येष्ठ विधिज्ञ त्या ठिकाणी होऊ शकतात.
गेला वाटतं. फ्रेममध्ये येतोय, फ्रेममध्ये येतोय भाई, फ्रेममध्ये येतोय.
ही याची काय आहे, आता ही प्रथम त्याची सुनावणी आहे आणि त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्यावरती आमच्या सर्वांचा विश्वास त्या ठिकाणी आहे. जो निर्णय विधानसभा अध्यक्षांनी त्या ठिकाणी दिला आहे, आमची धारणा आहे की तो गुणवत्तेवरती दिला आहे, परंतु कुठल्याही निर्णयाला आव्हान देण्याची तरतूद ही कायद्यात त्या ठिकाणी असू शकते, त्या आधारे त्या ठिकाणी आव्हान देण्यात आलेलं आहे. बघूया काय होतं ते.
ओबीसी.